आता दिव्याची अमावस्या येईल ना, तर मला सांग ना की कशी करतात, पूजा कशी करतात?
हं. ती अशी करतात म्हणजे आधी मुळात आषाढी अमावस्या म्हणजे त्याला दिव्याची अमावस्या असंच म्हणतात.
हां. हं,
आणि ही दिव्याचे त्या दिवशी पूर्वीपासून अगदी पूर्वी म्हणजे दिवे कसे असायचे, चिमणी म्हणून असायची राखेलची, कंदील, सुंदरी, समई अशा प्रकारचे सगळे दिवे असायचे.
हं,
राखेलचे पण असायचे.
हं,
ते सगळे स्वच्छ सगळ्या घरोघर अगदी सगळे दिवे स्वच्छ करायचे आणि ते पाटावर ठेवायचे.
हं,
काही काळानंतर काळ बदलला, मग हे सगळे राखेलचे दिवे गेले.
हं,
आणि मग आता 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 हल्ली म्हणजे अगदी अशी पूजा करतात समया, मग 2 समया असो, 3 असो, 4-5 समयापर्यंत समया वगैरे असे हे करायच्या. त्यात एक स्वच्छ करायच्या अगदी आणि त्यात एक समईचा दिवा लावायचा, गोडं तेल घालून कापसाची वात करून करायचा आणि त्या दिव्याची पूजा करायची.
हं, हं,
ती पूजा फक्त घरातल्या सुनेनी करायची अशी पद्धत आहे.
हं,
म्हणजे इतर देवांची पूजा कशा कुणी म्हणजे घरातले पुरुष वगैरे करतात, पण तसं नाही, ही पूजा सुनेनी करायची असं शास्त्र.
हं,
त्याप्रमाणे ती पूजा करायची. सगळ्या फुलांनी पाणी शिंपडायचं, सगळ्यांना गंध व्हायचं, हळद कुंकू व्हायचं. हळद कुंकू वाहिल्यानंतर सगळ्यांना दुर्वा व्हायच्या, आघाडा व्हायचा, फुलं व्हायची, असं सगळं व्हायचं. त्याच्यानंतर लाह्या फुटाणे वगैरे हे सुद्धा त्या दिव्याला व्हायचं. आणि त्या दिव्याला उकडीचा नैवेद्य करायचा. त्या दिवशी असं घरात पोळ्या वगैरे असं काही करायचं नाही. तर अशी पूर्वी पद्धत अशी आपली की कणिक घेऊन गूळ घालून गुळाने कणिक भिजवायची आणि त्याचे असे दिव्यासारखे दिवे करायचे आणि उकडून काढायचे आणि वरण भात भाजी आणि ती फळं अशी नैवेद्याला घालायची आणि त्याचा नैवेद्य दिव्याला दाखवायचा.
हं,
संध्याकाळपर्यंत ती समई जळत राहावी असं तेल घालायचं त्यात. संध्याकाळ झाली, हळद कुंकू वाहून अक्षत टाकून दिवे सगळे काढायचे, समई तेवढी देवापाशी ठेवायची.
हं.
अशी पूर्वीपासून पद्धत. दिवस अमावस्या, त्या अमावस्येला आपल्याकडे सगळे लोक दिव्याची अमावस्या म्हणतात, पण अगदी खेडेगावातले काही जे लोक आहेत ना ते त्याला टवळी अमावस्या म्हणतात.
टवळी अमावस्या.
हां, पण असं काही आपल्याकडे म्हणजे ते अगदी खेडेगावचे लोक असतात ना ते म्हणतात, पण त्याचं नाव म्हणजे असंच की दिव्याची अमावस्या.
हं, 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 हं. ओके.